नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. ही समोर जी तुम्हाला दिसते ही माझी बहीण आहे आणि हे बघा, हिच्या हातामध्ये गटर आहे, त्यामध्ये आहेत कपडे आणि ही आता सध्या चालली वॉशिंग मशीनमध्ये हे कपडे टाकायला. आणि ही माझी वाची, लाडकी वाची.
पानी तो पियो. पानी
लाइट लगा भाई, उसकी शूटिंग निकालने की तेरे घर. ऐसा है क्या?
क्या?
पानी तेरे को तेरे को और मुमानी को दे रही, मेरे को दी नहीं पानी उसने.
क्या मेहमान के जैसा कर रहे मेरे साथ?
हाँ, क्या बना रही तू?
चाय.
चाय.
क्यों जी?
कौन चाय पीता है? हम नहीं चाय पीते.
थोड़ी
अभी ठीक ही छिड़ रहे.
बनाते थे थोड़ी बनाओगे थोड़ी सी.
नो नो, नहीं, चाय नहीं पीता मैं.
इलायची वाली.
इलायची वाले अभी पी के आए.
भांजे के हाथ की पी बाबा दो.
बना बना, चल.
ऐसा नको करू.
क्या ढूंढ रहे तू?
तूने शिरकुर्मा खत्म ही नहीं करी.
क्या ढूंढ रहे? ए, कौन सी टाइप का?
अल्लाह मालिक रहीम करे.
हाँ? ईद का शीरकुरमा अभी तक अभी तक रहता है, इतना देर रहता?
मैं मैंने दिए लाई देख. हम्म फिर ये देख.
नहीं नहीं, मैं क्या बोलता अ, मतलब उसको क्या नहीं होता ना ऐसा?
नहीं, गरम करके अच्छा लगता दूध डालो.
गुड.
खराब नहीं है ना?
तुम पियेंगे ना?
सुपर.
दो बहुत अच्छे.
फिर एक काम करना ये.
तो चाय काय बनाते रोज देव.
हाँ, वो थोड़ा थोड़ा दे जान दे, रहने दे अभी चाय.
हाँ.
हाँ, आया. तर मित्रांनो, आपला काळा घोडा हे बघू शकता खाली उभा आहे, म्हणजे आपली फोर व्हीलर. येस, ही समोर आपली फोर व्हीलर इकडे उभी आहे. इकडं समोर हे छान असं मंदिर आहे, छान व्ह्यू आहे इथला. फोर्थ फ्लोअरला भाची राहते आमची या अपार्टमेंटमध्ये. हे स्वतःच अपार्टमेंट आहे तिचं. छान वाटतं इथं. क्या काय
मम्मी बता रही थी.
नहीं आ
आ
आहे तुझी फिर क्या तुम्ही
क्या गया क्या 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 लगा उन्हें?
मिठाई के देखते हैं.
थोड़ी सी शक्कर आणि थोडीशी इलायची पावडर.
बेटी को माँ सिखाने लगे अभी क्या कम कहा जाता है.
माँ सिखाती थी बेटी को, अभी बेटी सिखाती माँ.
क्या बेटी सिखा दी माँ को? कैसा?
नहीं आता अपने को, अल्हम्दुलिल्लाह सब आता है.
क्या बोलती?
अल्हम्दुलिल्लाह सब आता
हाँ, नहीं, अभी किसको सिखाया तूने?
मम्मी को.
शुक्रिया बोलू जजाकल्लाह.
नहीं नहीं, असल में क्या मालूम है क्या, अच्छा लगता है इधर.
हाँ, एकदम फ्रेश.
नमाजी घर है, नमाजी घर है ये.
हाँ.
इबादत वाले लोग हैं.
अच्छा करे.
हाँ, ये बात सही है.
इसे
और घर रखने वाले पे भी समझते हैं कैसे रखे. <laughs>
क्रेडिट क्रेडिट लगेच क्रेडिट लिहिते ते.
मानस सिखाए ना कैसा रखने का है कि नहीं?
अं.
माँ की सीखे
ए, शेंबडू.
मामूलीला है. ये वहाँ पे नहीं खा रहा कौन? क्यों? वसीम को देता है जेवण को मेरे देता है.
तो आम्ही आता चाललोय मार्केटमध्ये बरं का. मस्त असं आज स्पेशल काहीतरी होणार आहे ह्या भाचीमुळं. आणि जाऊन आता मटणाचा बेत खतरनाक असा करणार आहोत आम्ही.
लाइट नहीं इसके अंदर.
त्यासाठी चाललोय मार्केटमध्ये. आणि मार्केटमधून आण मटण घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला त्याची रेसिपी कशा प्रकारे आपण बनवणार आहोत, मटण कशा प्रकारे बनेल हे दाखवण्यात येईल. येस,
बुरुल आले क्या?
तूने खाया क्या रे कभी? हाँ?
खाएंगे ये बुरुल क्या ना आटे की जरूरत नहीं.
क्या तो क्या? वो ये रहते
धोने को दूंगा ना.
यापुढे. <laughs> तर रात्रीच्या वाजलेत साडे अकरा आणि आपला काळा घोडा खाली थाटात उभा आहे. एवढी रात्र होऊन सुद्धा लोकांची वर्दळ सुरूच आहे. आणि समोर तुम्हाला छान असं दृश्य दिसतंय, ते आहे मंदिराचं नाईटचा व्ह्यू. रात्रीचा हे असा सुंदर नजारा समोर दिसतो आणि साईडल्या आजूबाजूला सगळे रोषणाई दिसते. सगळ्याच्या रूममधून म्हणजे खिडक्यांच्या मधून जो येणारा प्रकाश आहे तो आकर्षित करतो. हे बघू शकता खाली लोकांच्या अजूनही वर्दळ सुरूच आहे, एवढा उशीर झाला तरी पण. पण गावाकडं अशा परिस्थिती नसते. गावाकडं अकरा वाजले, अकराच्या आतमध्ये साधारण एक दहा दहाच्या दरम्यानच सगळं सुमसाम झालेलं असतं. पण शहरामध्ये सगळं विरुद्ध असतं, म्हणजे शहर हे रात्रभर सुरूच असतं. अशा प्रकारे हे तुम्हाला समोर दिसतंय.
मसाला.
मसाला
हम्म.
बच्चे को क्या?
आशमा हे देख.
काम करते हुए बेचारे के तुम.
हा, फायनली मटणाची भाजी तयार झालेली आहे आणि आता ही एकटीच खाणार आहे.
खतरनाकमध्ये खतरनाक मटण शिजून तयार आहे, कटवरती आलेला आहे. आणि कट आणणारी ही जी अ, सुगरण आहे तीच लय खतरनाक बनवते, काय विषय नाही. आणि दुसरी सुगरण इकडं आहे, पण ती खात नाही, खात नाही.
सारखी भांडी भांडी घासते.
सारखी ऑइल. हा, जेव्हा जेव्हा कॅमेरा ओपन करेल तेव्हा तेव्हा ती भांडच घासत असते. आणि ते झालंय आता रेडी. इकडे कोथिंबीर चिरायला सुरू आहे. आता फायनली त्याचा फ्लेवर दिला कोथिंबीरचा की आपण
मुझे चाकू से नहीं आ रहा.
मग काय तुला कडबा कुटी मशीन आणून देऊ देत का?
बोलो दूसरा वाला वापरे कैसा.
तर ह्या चाकूमुळे तिच्या हाताला स्पीड आले आणि त्यामुळे कामाला स्पीड आल्यामुळे ते पटपट बनेल. आणि काय झालंय गोंधळ असा की सेंट असा यायला लागला की आता पटकन कधी होते असं झालंय. बरं, काय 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 हा प्लॅन आहे तुझा आत्ता, सांग ना.
राईस बनवायचा.
राईस बनवायचा का बिर्याणी बनवायची?
राईस.
ओके.
White rice.
अच्छा. लई म्हणजे लई म्हणजे लई त्रास दिलाय मी आज तिला, खतरनाक त्रास दिलाय. बहीण आता मला परत बोलवत नसते बरं का.
बोलत असते बाबा, किती त्रास दे मला, बोलवत असते मी तुला माहिती आहे का?
<laughs>
पण अशी कंटाळणारी बहीण नाही रे तुझी.
चावल ज्यादा हो ऊपर.
तेवढा आहे, खरं आहे. होय ग बाचे,
हाँ.
बरोबर का? काय काय असं काय?
एक नंबर.
हा, जरा थोडंसं इथं बसून घेऊयात आपण. छान हवा येते बाहेरून पण. येस, बाहेरचा नजारा तुम्हाला सुंदर असा दिसत असेल, हे बघू शकता तुम्ही. येस, तर अशा प्रकारे या बेडरूम मधून दिसणारा व्ह्यू.